एकता महिला मंच व आयुष्य मुक्ती केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आदर्श महिला शिक्षक राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा व मार्गदर्शन मेळावा मोठ्या जल्लोषात संपन्न. एकता महिला मंच व आयुष व्यसनमुक्ती केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने 3 जानेवारी 2026 रोजी जामगाव, तालुका बार्शी येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 195व्या जयंतीचे औचित्य साधून आदर्श महिला शिक्षक राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिला शक्तीचा एक नवा अध्याय लिहिला गेला असून राज्यभरातील 50 उपक्रमशील शिक्षिकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचा शुभारंभ आणि मान्यवरांची उपस्थिती. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार राजेंद्र राऊत, पोलीस उपविभागीय अधिकारी अशोक सायकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सिंधू देशमुख, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर समीक्षा अडसूळ, येडशीच्या सरपंच डॉक्टर सानिया पवार, व्यसनमुक्ती तज्ज्ञ डॉक्टर संदीप तांबारे, निर्भया पथकाचे बाबासाहेब घाडगे, तसेच एकता महिला मंचचे प्रमुख प्रभाकर क्षीरसागर, महिला पोलीस कर्मचारी नम्रता गटकुळ, पोलीस महेश पाडुळे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. एकता महिला मंचच्या वतीने सर्व पाहुण्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. मान्यवरांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. या सोहळ्यात मान्यवरांनी आपल्या भाषणातून महिलांच्या कार्याचा गौरव केला. यावेळी माजी आमदार राजेंद्र राऊत, सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची दारे उघडली, म्हणूनच आज महिला प्रत्येक क्षेत्रात शिखरे सर करत आहेत. पुरस्कार मिळालेल्या शिक्षिकांनी समाज घडवण्याचे हे कार्य असेच निरंतर सुरू ठेवावे. तसेच अशोक सायकर, DYSP, महिलांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन सदैव तत्पर आहे. महिलांनी आपल्या हक्कांप्रती जागरूक राहून निर्भयपणे काम करावे. विविध स्पर्धा आणि प्रदर्शन. जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विशेष विक्री प्रदर्शनास महिलांनी मोठा प्रतिसाद दिला. तसेच महिलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बिस्किट खाणे स्पर्धेत प्रथम गीतांजली जोशी, द्वितीय श्यामबाला सुतार, तृतीय स्नेहल तळेकर, उखाणे स्पर्धेत प्रथम राजूबाई कनेकर, द्वितीय आशा गात, तृतीय दैवशाला पालखे, संतुलन स्पर्धेत पल्लवी जगदाळे, सोनाली गायकवाड, प्रतीक्षा सांगुळे, तसेच रांगोळी स्पर्धेत प्रथम क्रमांक शुभांगी भड, द्वितीय सुवर्णा वाघमारे, तृतीय क्रमांक राधा लोखंडे, उत्तेजनार्थ स्वाती सुतार, उषा ठाकूर, तसेच वाचन सारांश स्पर्धेत प्रथम क्रमांक पूजा भोसले, द्वितीय क्रमांक रंजना गवळी, तृतीय क्रांती पाटील, उत्तेजनार्थ दीपाली गरड, शैला कांबळे यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस वितरण व प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच सर्वच सहभागी सदस्यांना देखील प्रमाणपत्र देण्यात आले.
पुरस्कारार्थी शिक्षिका राज्यातील विविध भागांतून आलेल्या 50 शिक्षिकांना सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यामध्ये मीराबाई गायकवाड, शीतल भोसले, सुकमल खंडागळे, शाहीन शेख, आशा विभूते, मनीषा खराटे, संगीता काजळे, शोभा राऊत, श्यामल कळंब, अंजुम मुल्ला, शोभा पाडुळे, सोनाली कवठेकर, सारिका जाधव, ज्योती पवार, सविता काटे, सोनाली जाधव, प्रियंका माळी, रेखा कोळी, सरस्वती गायकवाड, विधुलता आलाट, वर्षा आंधळे, मनीषा गुंड, आशा पवार, अनुराधा धस, कल्पना पानगावकर, रंजना माने, शोभा दळवी, स्वाती चव्हाण, शालन मते, मोनिका आवटे, अनिता थोरात, वैशाली मासाळ, जयश्री कोष्टी, रुपाली गायकवाड, अंबाबाई इतापे, पूजा गोडगे, प्रीती चांडगे, प्रियंका मोहिते, अर्चना घोरपडे, प्रतिभा डोलारे, तबसुम शेख, प्रज्ञा धावणे, शबाना मुलाणी, रेवती चव्हाण, वैशाली बांगर, मोनिका वीर, नौशाद तांबोळी, स्वाती दाणे, जैबुन शेख आणि स्वप्नाली साळुंखे यांचा समावेश आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एकता महिला मंचच्या कोषाध्यक्षा रेश्मा मुकटे, सचिव जस्मिन शेख, तालुका प्रसिद्धी प्रमुख गीतांजली जोशी यांच्यासह सानिया सय्यद, कल्पना वाघमोडे, सुनीता नवले, सुचिता कुटे, पद्मजा आवटे, रुक्मिणी पायगन, माहेश्वरी गुरव, सुवर्णा भुईभार, शुभांगी अडसूळ व अन्य सदस्यांनी आणि संपूर्ण टीमने विशेष परिश्रम घेतले. तसेच यावेळी एकता महिला मंच तालुका प्रमुख कविता दसवंत, वसुधा कुंभार, रीना गुरव, स्वाती चव्हाण, नुरजहा शेख, सुशीला सोनवणे, आशा चव्हाण, राणी गात, प्रमिला जाधव, प्रभावती साबळे, भाग्यश्री पावले, पल्लवी भालेराव, राजनंदिनी हाके, वंदना घोडके, स्वाती शिंदे, रेणुका चौगुले, प्रतीक्षा सांगुळे, प्रतिभा जगदाळे, स्वाती जोगदंडकर, जयश्री जाधव, लक्ष्मी संकपाळ, शीतल संकपाळ, राणी पाटील व एकता महिला मंचच्या सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे अभ्यासपूर्ण सूत्रसंचालन मृणाली मोरे यांनी केले. प्रास्ताविक डॉक्टर संदीप तांबारे यांनी मांडले, तर उपस्थितांचे आभार एकता महिला मंचचे प्रमुख प्रभाकर क्षीरसागर यांनी मानले.